अरे दरवाजा बंद करून कुठे चालला? मी आहे ना घरात.
अरे हा आहे होय. बरं ते महत्वाचं काम आहे, मी जरा बाहेर जाऊन येतो. तू कोणाला येऊन देऊ नको बरं का.
मी कोणाला नाही येऊ देत, ते बंड्याच येत असत.
बंड्या काय, बंड्याला मी सांगतो, आणि तू पण कोणाच्या घरी जाऊ नको, इथंच घरात बस.
हम्म. नाही, मी नाही जात कोणाच्या घरी. हा.
हा हा
बरं ऐक ना, मी दिवाळीच्या सुट्ट्याला इकडे फिरायला आले आणि मला कुठेच फिरायला नाही घेऊन गेला तू.
फिरायला हे बघा आज तर नाही जमायचं, पण उद्या आपण नक्की फिरायला जाऊ बरं का.
नक्की ना?
हा नक्की 100%.
हो ठीक आहे मग.
आलो जाऊन मी, जाऊ नको बाहेर, जा मग आतमध्ये.
हा चालतंय. नाही नाही.
भाऊकी येऊ का आतमध्ये?
नाही नाही, थांबा थांबा, मी चाललो बाहेर.
हा, येतो की.
नाही थांबा, मी आलोय ना बाहेर.
आयला वासले भारी होतोय, काय बनवले
काय बा? हा, उपवासाचं बनवायला लागलोय.
उपवासाचं?
हो.
आयला तर वास बघून जरा भूक यायला लागली. एक काम करा, थोडं ताटलीत वाढा.
अरे उपवासाचं बनविलंय म्या, माझ्यासाठी बनविलंय.
काय अबे, त्याला काय वाटतंय, 2-4 घास खाऊन आता चाललो होतो बाहेर, तर मग खाऊन जावं म्हणलं.
नाही नाही, मी उपवास धरलाय आज.
आम्ही एक घास चव तर बघू द्या कशी आहे.
नाही नाही, अजिबात नाही चव, मी माझ्या पुरतच बनविलंय तर.
त्याला काय वाटतंय राव, एक घास फक्त.
अरे महत्वाचा उपास आहे.
मग कसला उपवास आहे?
हा हा, मला चांगली बायको भेटा म्हणून उपास धरलाय म्या.
उपवास चांगली बायको भेटावं म्हणून.
हा हा.
आयला चांगले चांगले, पण आयला तू द्यायना झाला एका घासाने काय बारीक होशील का तू?
अरे पुरायचं नाही पुन्हा, तुला का उपास आहे का? अरे तू दिवसभर काय बी खाऊ शकतोस तिकडं, मी काय खायचं, मला उपास आहे तर. काय नाही, जा जा जा.
बस जाऊ दे चल. आयला असं कुठं असतंय व्हय? काय माणूस की बिनुस असा प्रकार आहे का नाही? अरे एक घास मागितला तो पण देता नाही आला राव साधा. काय माणूस आहे का कोणी, नुसता भावकी नावाला कलंकी.
ए दुसऱ्या डोक्या पडला काय? असं काय रस्त्याने एकटाच बारबार की त्याला.
तू गबस, जास्त बोलू नको.
आता मी काय केलं?
आम्ही काय दुष्काळातून आलेलो आहे का? एकट्याच्याच घरी खायला आहे का? का आम्हाला खायला देत नाही कोण?
आपण आम्ही गाव म्हणलो.
का कवा म्हणलं बाई तू जास्त बोलू नको, तू शेपारला काय?
अरे मी कुठे छापारलोय? ए ना, म्हणजे तू असं आहे करावं.
काय काय उलट बोलतो मला. ते काय नको त्याला, काय बोलतोय काय नाही ते.
बरं न्यार घे, न्यार घे जरा, न्यार घे तू. बरं तू डोक्यावर पडला का?
नाही
तुला लागलं डोक्याला?
नाही का रे?
तुझ्या गोळ्या उकल्या का?
अरे नाही बाबा,
आणि मग असं वाटणे काय बडबड काही चाला एकटाच, आणि मला काय दापितोय?
तुला नव्हतं झापीत बाबा, ते आमच्या भावकी विषयी बोलत होतो मी.
आता त्या बावकीने काय केलं तुला?
नुसती नावालाच भावकी आहे ती. आता मस्तपैकी चाललो होतो बंड्याच्या दारातून, खिचडीचा वास आला मला.
हा हा हा.
म्हणलं काय बनवले बाबा, बघा तो खिचडी उपवास आहे म्हणून. त्याला म्हणलं दे खिचडी खायला मला.
अरे आय बंड्याने उपास का झालाय?
लग्न व्हावं म्हणून.
लग्न व्हावं म्हणून उपवास झालाय आणि त्यांनी तुला खिचडी नाही दिली?
हा. आणि नाही दिली, 10 मिनिटं विनवण्या करीत होता त्याच्या पुढे, दे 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 दे. अरे माणुसकी नावाचा प्रकारच नाही राहिला आजकाल.
थोडी पण नाही दिली? अरे पण थोडी पण नाही दिली?
थोडी काय वास, फक्त वासच येऊन दिला.
एक घास पण नाही दिला?
नाही दिला.
अच्छा, आईला काय तू तुमचं होते ते वाद झाला असं काहीतरी.
वाद नाही काहीच, आपला मी चाललो होतो.
हा.
नाही दिली त्याने अजिबात खिचडी. आता मला भावकीचा असा राग यायला लागलाय ना, तू बघतच राहा, याचा बदला मी घेतच असतोय.
बरं तू ऐक, तू या इनाने करून त्याने काय ऐकलं नाही ना?
नाही.
आता हे बघ, तू यामुळे मला पण खिचडी खाऊशी वाटली. आता आपण दोघं जाऊ आणि बंड्याच्या आजची खिचडीच खाऊ.
नाही देत तुमची अगरबत्ती कुठं लावित? आम्ही भावकीचा जवळचा संबंध असून त्याने माझं नाही ऐकलं आणि तुमचं कुठून ऐकणार आहे?
अरे तुझी आयडिया कुठं काम येते का? नुसती फेल होती. आता माझी आयडिया बघ कधी फेल झाली का? इथून मागं झाली फेल?
नाही.
आता बघ आयडिया लावतो आणि तुला पण खिचडी खायला गावतो आणि मी पण खिचडी खातो.
हा.
तू फक्त माझ्याकडे चल आता.
बर चल.
थांब आता हे खोऱ्या बाजूला ठेवले, रानातली कामं नंतर करतो आणि तू काम करतो.
हा चल.
चल इथं ठेवतो वाटते. चल
चल.
तुला घास भर नाही दिली ना, आता परत भर खायला द्यायला लावतो बघ.
हा हा. ए भांड्यार, काय झालं?
अयो बावकी, काय खरं नाही माझं आता.
हा का?
तू या बावकी बघ, तू या मी आतमध्ये बघतो आहे का काय.
हा हा.
ए घरात काय नाही बाबा करण्या.
घरात काय नाही? कस काय? काय आलं?
पोटातलं हे आहे, आहे, आहे.
सगळं संपवलं होय?
सगळं संपलं, चाटून पुसून खाल्लंय मी.
थोडं पण नाही ठेवलं का?
थोडं बी नाही, पार नरडे पोस्तर आलंय माझ्या. श्वास आतमध्ये बी जायना गेलाय, श्वास अडकायला लागलाय माझा.
आपण एवढ्या खायची काय गरज होती होय?
अय हो,
पार फुगस्तवर.
आय मला उपास होत आहे बाबा.
उपासाच्या दिवशी कोणी एवढं खात काय?
लय खाल्लंय. ए काही कर, मला लय त्रास व्हायलाय, मला दवाखान्यात घेऊन चला कडे, मला दवाखान्यात घेऊन चला.
दवाखान्यात.
उठ उठ
अयो अहो उठवाय, चप्पल घ्या माझी कुणीतरी.
उठ तू. चल लवकर.
हा हा घेतली.
चप्पल घ्या.
बर तात्या, काय चाललंय सध्या?
बोला.
हा नवीन काय संशोधन वगैरे
आत्ता सध्या मानवी शरीरावरती संशोधन चालू आहे माझं.
मानवी शरीरावरती?
हो.
अजून काय करायचं राहिलंय आता?
अजून मानवाला दोनच कलर आहे, एक काळा आणि पांढरा.
हा हा,
तर तिसरा कलर कसा आणता येईल आपल्याला, ह्याच्यावरती संशोधन करतोय मी.
मग आता काय काय खैरी बांडी प्रजाती जन्माला आणता काय मानवाची नवीन?
थोडंफार चेंजेस म्हणलं काहीतरी.
करतान कुत्र्यावानी माणसाचं चार चार कलर कशाला?
नाही नाही, थोडंफार काहीतरी चेंज करू. एकच दोनच कलर आहेत फक्त.
कपड्याचे कलर बदला की सर, कायला का तात्या?
कपड्याचे कलर नाही, मानवाचे कलर.
अ भांड्या, अय अरे काय काय
काय झालं?
chota hatti.
करण काय झालं रे?
खायला पाहिजे वय? ए जरा शिळ तुकडं घेऊन ये याला.
आत्ती खाय.
चहा प्यायचा वय? अरे चहा घेऊन ये जा बाबा त्याला.
ते आणायचं का?
काय
खायचं नाही, आधीच मोकार खाल्लंय उपासाच्या नावाखाली गायापर्यंत येस्तवर कधी फुटून बाहेर येईन.
तुझ्या आईला मग काय पोट फुगलंय काय त्याच?
तेच ना, मोकार खाल्लंय.
अरे मग एवढा काय ताण घ्यायचाय त्याचा? हा एखादी सुई आण, टोच आणि एअर बाहेर काढ सगळा.
नाही, एअर बाहेर काढायची गरज नाही. इतकं मरणाचं खाल्लंय ना म्या की एअरलाच नाही जागा ठेवली नाही म्या पोटात.
हत्ती काय बोलतो?
एक काम करा, त्याच्या डाव्या हाताची नथ चोळा, डाव्या हाताची नथ चोळा,
डाव्या हातात.
अरे हा सायंटिस्ट तात्या आहे की आपला.
म्हणजे सगळं, हा सगळं बाहेर निघल, सगळं बाहेर निघल.
सगळं.
एक एक काम करा राव,
चोळा.
हा
एक तर मला दवाखान्यात घेऊन चला पटकेने, नाही तर मसन वाटत घेऊन चला गडे.
दवाखान्याला लांबे चल मसन वाटत घेऊन त्याला.
चला.
हत्ती तुला काय याड लागले काय? आज सणसूद जवळ आली, सुताक बिताक पडलं तो
एक काम करू ना आपण, ह्याला आहे ना जमाल गोटा खायला घालू.
जमल गोटा.
हा
हा त्यो त्यो
ए जमाल गोट्या नको. अरे मग खाल्लंय कशासाठी?
अरे मग काय खाल्लंय म्हणून महिनाभर बाहेर नाही काढायचं का आता?
नाही उपास होता, राहू द्या जरा.
अरे असा वाकडा तिकडा होण्यापेक्षा दुसऱ्या एक काम कर, एक पंक्चर वाला ओळखीचा आहे माझ्या, ने तिकडे काढ सगळं.
हा
पंक्चरवाला.
हा हा
पंक्चर वाल्या का? पंक्चर वाले ते काय टायर आहे काय?
अरे हवा बाहेर काढून परत शिवून घेऊ ना आपण.
माणूस आहे बाबा, ते असं काय करतो, भावकी आमची.
एक काम कर, त्याला इथं आडवा पाड, आडवा पाड तिथं, बघू काहीतरी इलाज करू आपण.
याच्यावर का
तात्या असं थांबा तुम्ही इथं.
पायवर
हा बघा काय होतंय त्याला आता.
दमानी रे. ए दवाखान्यात काय करताय तुम्ही माझ्या
कुठं कुठं दुखत आहे, कुठं नेमकं?
तात्या बघा.
पोटावर हात लावू ना काय?
मग एवढं खायचंच नाही ना
एवढं असं काय खाल्लंय पण?
साबुदाणा खिचडी खाल्ली.
खिचडी.
खिचडी,
खिचडी
हा ये ना काय होत,
हा
खिचडी
हे कशाने होते माहितीये का? मला एक घास प्रेमान दिला असतं असं काहीच नसतं झालं.
नाही.
तुमचं घास लागला कडे.
मी काय म्हणतोय, एक मिनिट, कुठं दुखतंय नेमकं? इथं.
अरे हत्ती हाताला मारशील ना.
पोटावर नको रे बाबा हात देऊ
मी तर म्हणतोय असं दाबून दाबून तोंडातून बाहेर काढू का?
नको.
नाही, आपण तुम्ही तोंडाकून काढा, मी दुसरीकडून काढतो.
नाही नाही असलं नका करू काय, झाली मिलाच नको, आपण डॉक्टर कडे घेऊन जाऊ याला.
बर बर चालतंय, डॉक्टर घ्या.
चला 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 डॉक्टर चला.
उचला उचला.
उचला.
ए नीट धरा बाबा.
ए ए हत्ती अरे मोडेल.
ए नीट आहे.
ए यार काय
नाही मोडत
नाही मोडत.
चाललं, काय झालं बंड्याला?
कोण आले?
माझ्या उठू बस.
मी manda, काय झालं?
पोटात लय दुखायले मध्ये.
पोटात दुखायले असं अचानक कस काय, काय झालं?
हा
मोकार खाल्लंय गायापर्यंत येस्तवर आत्ता फुटून बाहेर येईन पोट.
अरे बंड्या, मग एवढं कुठे खायचं असतं का? काय खाल्लं?
साबुदाणा खिचडी खाल्ली आहे.
साबुदाणा खिचडी किती खाल्ली अशी?
हा 1.5 किलो साबुदाणा खिचडी.
1.5 किलो.
हा वरून अर्धा किलो बटाटे होते.
अरे एवढी साबुदाणा खिचडी कशाला खाल्लीस? काय होतं?
उपास.
उपास.
उपवास
हा चांगली बायको भेटा म्हणून उपास धरला होता मी.
घ्या.
अरे उपवास कशाला धरतात बंड्या, आणि तू काय करून बसला? उपवास धरतात की आपल्या शरीराला जरा आराम भेटावा, बॉडीचा आपल्या प्युरिफिकेशन व्हावं, म्हणजे स्वच्छता व्हावी, फॅट्स कमी व्हावे म्हणून उपवास धरत असतात. आणि उपवासाचा साबुदाणा आहे ना, मोजका थोडासाच खायचा असतो, कारण तो पचायला जड असतो, लवकर पचत नाही. आणि तू एवढा मोठा 1.5 किलो साबुदाणा एकट्यानेच रिचवलास.
आणि मग अर्धा एक किलो खाल्ला असता तरी जमला असतं ना.
नाही, एवढा छोटा प्लेट भर घ्यायचा.
मग
अरे
एक प्लेट भर खावा उपवास मानले हो का 1.5
प्लेट भरत
उपवास म्हणजे काय असतं?
किलो.
ए बाबा, तुमचं ते बघा कसं आहे, किती खायचा आणि काय खायचा, मला पहिले दवाखान्यात घेऊन चला हो.
नाही म्हणजे मंदिरी एकदम बरोबर सांगितलं बरं का. उपवास धरण्यामागचं खरं शास्त्र आणि त्याचं आपल्या आरोग्याच्या दृष्टी होणार फायदा ते आपण विचारात घेतलं पाहिजे. आणि जर का आपण काही न करता असलो कुठं न केलं की मग अशी तारा होती बघा. बरं चला मंदाबाई, घेऊन जातो याला आम्ही तिकडं.
दवाखान्यात
चला चला.
चला,
घेऊन जा.
ए.
चला
अरे पुढच्या वेळी लक्षात ठेव, एवढं नको खाऊ.
चला चला चला.
नाही पाडता रे, पोट फोडता माझं.
सावकाश सावकाश.
काय पोरगे, काय तर म्हणे उपवास धरला, चांगली बायको मिळाली.